Hello and welcome back to Manish Thakare vlogs. आणि मी आज आलेलो आहे मावशीकडे. तर हे माझे मित्र आहेत. तर आम्ही आता असेच फिरत फिरत चाललेलो होतो कुठेतरी. माझी गाडी घेऊन बघू शकता तुम्ही. आणि आवाज जाम येते, तुम्हाला आवाज येत नसेल तर आता आम्ही चाललेलो आहेत आंब्यांवर. तुम्हाला माहिती इथे कुठे आंबे मला माहीत नाही आहेत, पण यांना माहीत आहेत, तर हे मला घेऊन चाललेले आहेत. तर चला let's go, आता जाऊया आपण. मन चाललेलं किती दिवस ब्लॉग करायचा, पण बरेच दिवस ब्लॉग होत नव्हता. तर आता काही योग आलेला आहे. त्याच्यानंतर मी संध्याकाळी घरी जाणार आहे. त्या त्या आपण बघूयात काय होते काय नाही.
आंबा घ्यायला केवढं कुठे आहे तर इथे की इकडे
टायर भेटतो.
Run.
Guys, mission successful. दोन आंबा आलं, मिशन सक्सेसफुल झालेला आहे. कुठला आंबा आहे ह्यो?
केशर आंबा आहे, केशर.
बाबा बाबा, गोड आवाज येतो. काही मजा येईल आता.
अरे एवढा.
आ, मस्त उन्हाळ्यात आंबे खायची मजा आलं गे.
इथे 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 आहे आतमध्ये.
चल ना, रस्ता असला तर जाऊ आपण.
नाही, हे इथे रस्ता आहे काय रस्ता, काय रस्ता?
खुर्च्या पण आहेत त्यात.
हा, हे काय रस्ता?
खुर्च्या पण आहेत. मग आहे ना रस्ता, घुसव तू.
हे पुढे इथे.
हे पुढे घे, पुढे घे. आता हे आंबे घेऊन आता आम्ही इथे मस्त आंबे पार्टी करणार आहेत.
मानस आपले आंबा पाटील आम्ही तुझ्या.
इथे मानस भाई आहे आणि इथे आपला कविराज भाई आहे आणि इथे आपला आपला मनीष भाई आहे. गायचं बघा, कविराजनी आंबा फोडलेला आहे एकदम गावठी पद्धतीने हाताने फोडलेला आहे आणि आम्ही ते खात आहे. ते बघा, एकदम भारी लागतो.
चला चालली.
चावी नको ना फोडू, वाघ लागल. हे बघा, असा वेअर हाऊस आहे. या वेअर हाऊसमध्ये आम्ही इथे डायरेक्ट एंट्री मारलेली. ते बल्ब बघा किती मोठे आहेत, अख्खा घर उजाडून निघेल आपला. <laughs> असं काहीतरी वेअर हाऊस आहे, इथे आम्ही घुसलोय. चावी नको पडू, चावी घालूशील.
नाही काय.
तिथे आता आम्हाला एक थंडा भेटलेले. इथे जे माणसं झोपतात, आम्हाला माहीत नाही कोण माणसं झोपतात काय. आणि इथे एक वेअर हाऊस आहे, इथे पेंडा वगैरे सांभाळण्यासाठी वाटतं माणसं असतात. तर ना इथे थंडा होता, आम्हाला वाटलं याच्यामध्ये दारू वगैरे आहे, पण त्याच्यात दारू नसून ना थंडसर आहे.
आपण टेस्ट घेऊन बघू
पण हा हा आंबा आहे ना, त्याच्यावर लस लागलेली, तो मी हाताने फोडलेले, हात दुखा लागलेले.
आणि आपण टेस्ट घेऊन बघू थंड्याची.
हां, गरम आहे पण थंडाच आहे ना, नाही तर चढशील नाही तर डबल दूध.
ओके, थंडा आहे.
ते दिसते या हॉस्पिटल आहे ना,
तिथून
तिथे आंबा आहे, तिथून आम्ही काढलेले आहेत ते. हे बघा, इथे कसे आंबे खातात. येल आहे. आमचा आंबा वगैरे खाऊन झालेला आहे, त्या तिथंच टाकलेला आहे की आंबा आम्ही. तर मावशीच्या गावच्या इथं स्टार्टिंगला तला आहे, तर तिथे आम्ही आता चाललेलो आहेत. तर let's go. Finally आंबा मस्त लागला, ठीकठाक, जास्त आंबट नव्हता, जास्त गोडही नव्हता, असा मध्यस्थी असा गोड आंबट.
केसर.
इथून काढ, इथून काढ गाडी, इथून रस्ता असं बघ.
आहे ना इकडून. आहे ना. अरे, आपल्या इकडून तर मेन होता रोड, इकडून कुठे होता? चल चल, जाईल तर.
येले.
ड्रायव्हर हेवी आपला, त्याला काय वाद नाही. आहे ना रोड आहे, बस तू बस. बस आहे इथं.
अरे बाबा, काय बोलाय, अंडरग्राऊंड घर.
अंडरग्राऊंड.
हे बघा, अंडरग्राऊंड घर.
अंडरग्राऊंड. हा, अरे नाही, कंपनी बोल.
हे बघा, वेअर हाऊस.
घाबरू नका.
घाबरू नका, ड्रायव्हरने पिलेले जराशी.